श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २८४. वसिष्ठ पुढे म्हणाले, पुरुष वासनेरूप इंद्रियांचे व्यापार करतो आणि त्यानुरूप फल त्याला प्राप्त होते. भोक्तृत्व हे कर्तृत्वापासूनच उत्पन्न होते. ह्या वेदांत सिद्धांताप्रमाणे प्रत्यक्ष शारीरिक क्रिया घडो किंवा नुसती मानसिक क्रिया घडो, ज्या प्रकारची वासना असते तसे फल स्वर्गात किंवा नरकात मनाला भोगावेच लागते. ज्यांना तत्वज्ञान झालेले नाही अशा लोकांची शारीरिक किंवा मानसिक क्रिया ही कर्तृत्वाच्या अभिमानामुळे होत असते. परंतु तत्वज्ञ पुरुष वासनारहित झाल्यामुळे त्याच्या क्रिया ह्या कर्तृत्वाच्या अभिमानाशिवाय असतात आणि फलाची अभिलाषा नसल्यामुळे त्याच्याकडे फलाचे भोक्तृत्वही येत नाही. कारण भोक्तृत्व हे कर्तृत्वाच्या अभिमानाचे कार्य आहे. प्रारब्ध कर्माने त्याला फल प्राप्त झाले तरी ते कर्मफल आत्मस्वरूपच आहे असे तो जाणतो. अज्ञानी मनुष्य मात्र प्रत्यक्ष क्रिया करीत नसला तरीही त्याचे चित्त विषयांमध्ये मग्न असल्याने तो कर्तृत्व व भोक्तृत्व यांच्या बंधनात अडकतो. सारांश म्हणजे मनाने जी क्रिया झाली ती खरी क्रिया होय. अबुद्धिपूर्वक जी शारीरिक क्रिया होते ती खरी क्रिया नव्हे आणि अशा क्रियेपासून बंधन उत्पन्न होत नाही. म्हणून कर्तृत्व हे देहाकडे नसून मनाकडे आहे. हा संसार चित्तामुळे उत्पन्न झाला आहे, तो चित्तमय आहे आणि चित्तातच स्थित आहे असे ज्ञान झाले म्हणजे सर्व विषयवृत्ती शांत होतात. कारण विषय वासनेमुळेच आत्म्याला जीवदशा प्राप्त होते. तत्वज्ञाचे मन विलीन होऊन तूर्य दशेमध्ये स्थिर होते व आत्मसुखात निमग्न होते. ज्ञानी पुरुषाचे चित्त वासनांमध्ये गुंतत नाही, परंतु अतत्वज्ञाचे मन सदैव भोगभूमीच पाहते, त्याला परमार्थ तत्व दिसत नाही. एखादा निजलेला मनुष्य खळग्यात पडत नसतो, पण मी खळग्यात पडेन अशा कल्पनेने तो स्वप्नात खळग्यामध्ये पडण्याचे दुःख, भीती आणि त्यानुसार कंप हे सारे अनुभवतो.
परंतु दुसरा एखादा झोपेत पडत असला तरी आपण खळग्यात पडत आहोत ही भावनाही त्याच्या ठिकाणी नसल्यामुळे तो आनंदात असतो. यातील पहिला माणूस हा पडण्याच्या क्रियेचा कर्ता नसूनही कर्ता होतो आणि दुसरा मनुष्य हा कर्ता असूनही अकर्ता होतो. कारण कर्तृत्व आणि अकर्तृत्व ही संकल्पामुळे उत्पन्न होतात. जशी त्या ज्याच्या चित्ताची स्थिती तसा तो होत असतो असा सिद्धांत आहे. म्हणून तू कर्ता किंवा अकर्ता कसाही असलास, म्हणजे प्रत्यक्ष क्रिया करीत असलास किंवा करीत नसलास तरी आपले चित्त सर्वदा असंसक्त ठेव. कारण ह्या जगात आसक्ती करण्यासारखे आत्म्याव्यतिरिक्त दुसरे काहीही नाही. ह्या जगात जे काही आहे ते चित्त तत्वाचा आभास आहे असे सर्वज्ञेय तत्व ज्ञात झालेला पुरुष जाणतो की आत्मा हा सुखदुःखावगम्य नाही. आधार आधेय दृष्टी ही आत्म्याहून भिन्न नाही. मी अकर्ता, मी अभोक्ता आणि सर्व पदार्थांहून भिन्न असून सूक्ष्मतर आहे. जे काही आहे ते सर्व मीच आहे असा अनुभव घेऊन ज्ञानी पुरुषाची चित्तवृत्ती भौतिक व्यवहारांमध्ये चलित होत नाही. वासना नष्ट झाल्यामुळे त्याचे सर्व व्यवहार लीलेने होतात. त्यामुळे संकटातही दुःख न होता त्याची चित्तवृत्ती सदैव प्रसन्न राहते. कर्म करीत असला तरी अलिप्ततेमुळे कर्मफलांचा तो वस्तुतः अनुभव घेत नाही. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.